बरं तू जाऊ दे, चांगली दिसते का मी?
हा,
बाई काय सकाळपासून या बाया बसल्या बी इथे, हे पोरं तर पाय. दादा चांगली दिसते का? आता म्हटलं वारकरी दादाला विचारलं तर अवघडच व्हायचं, तर दुसरीकडे चक्कर मारून येऊ आपण. मावशी चांगली दिसते का? चांगली दिसते?
चांगली दिसती वा बाई, चांगली दिसती ना.
आता बाई मी चांगली दिसते तेव्हा कुठे पोटात फुगायला लागलं. चांगली मी दिसतीये, तू जास्त जळू नको, जळायचा वास येतोय मला.
बर,
हा ना संभा दादा चांगली दिसते ना असं. पण मी काय म्हणते
काय म्हणती मावशी? बर मावशी, तुला सगळे गाव तुला मावशीच म्हणत का?
आता, मी ते नाही म्हणत.
मग काय म्हणती?
आता बाई मला सांग दादा, अशी दाढीवाली मावशी तुम्ही पहिल्यांदा पाहिली असेल, बरोबर आहे की नाही?
हम्म, तेच म्हणलं ही मा.
नाही म्हटलं तू विसरली, म्हटलं मी विसरत नसते, म्हणून म्हटलं आपण जरा पुढाकार घ्यावा, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
घे मग जरा.
बरं मावशी, तू आता आमच्या या कार्यक्रमात आली बाई, एक तर तू दाढी करायचं विसरली, त्यात म्हणते मी सुंदर दिसती.
हा मी काय म्हणते मग हा
पण मावशी तू मला भेटली, पण तू काय मला तुझं नाव सांगितलं नाही बाई.
बरं थांब जरा, माझ्या नावावर नंतर येते, आधी दाढी संपून घेऊ दे, नाही यांच्या मनातला प्रश्न अपूर्णच राहायचा, बरोबर आहे की नाही?
व बाई, बर बर,
कसं आहे माहिती का, आजकाल हे पोरं माणसं बायासारखे मोठे मोठे केस ठेवायला लागले, कानात घालायला लागले, नाकात घालायला लागले.
हा बरोबर आहे.
आता पोरं जर बायासारखे केस ठेवता, कानात घालता, नाकात घालता, तर बाईने दाढी ठेवली कुठे बिघडलं?
हा, अ बिघडलं.
काही काही बाया माणसांना असतात दाढ्या मिशा, त्या दाखवत नाही, ठेवत नाही, तो भाग वेगळा आहे.
तुला लई जास्त आहे पण मावशी.
बाई माझी दाढी फॅशन आहे आजकालची.
बर,
बरं तू म्हटली या कार्यक्रमाला मी आली खरी, आणि कार्यक्रमाला येत असताना तू मला रस्त्यात भेटली, तू माझं नाव विचारलं, मी तुला नाव काही सांगितलं नाही.
हम्म, बरोबर आहे.
म्हटलं तुला नाव सांगून काय करायचंय, नाव मला संभाजी दादाला सांगितलं पाहिजे, बरोबर आहे की नाही दादा?
हा हा
माझं नाव काय माहिती का? मला लोक प्रेमानं मावशी म्हणतात. काय म्हणतात?
हा, मावशी.
तू थांब ग. काय म्हणतात? काय म्हणतात? असं मला लोक प्रेमानं मावशी म्हणतात, पण माझं नाव काय माहिती का?
बरं मावशी, हा काय?
माझं नाव आहे चंचला.
आ चंचला.
काय नाव आहे? चंचला. दादा कसे पाहता माझ्याकडे? दादा असं करू नका हो, माझ्या नवरा आहे. बरं नवऱ्यावरून मला आठवलं, दादा अशी कार्यक्रमाला येत होती आणि कार्यक्रमाला येत असताना चांगला नट्टा थट्टा केला, लाली लावली, लिपस्टिक लावलं, पावडर लावलं, आयलायनर लावलं, मस्करा लावलं, जे जे भेटीन ते ते चोपडलं, आणि अशी कार्यक्रमाला यायला निघाली.
हा हा हा, बर, आ हा हा, बर,
आणि माझा नवरा काही मला जाऊ दे ना बी दादा.
मग मग
म्हणे जाऊच नको, तू लई सुंदर दिसते, तू इतकी सुंदर दिसते अशी तू जाऊच नको.
हा
आणि कार्यक्रमाला गेल्यावर म्हणे तिथं संभादादा बी असतील, रवी दादा बी असतील, हमीद दादा बी असतील. म्हटलं असू दे, काय फरक पडतो. म्हणे जाऊ नको, तिथं शरद दादा बी असतील.
हा
म्हटलं शरद दादा असतील, लोक असतील तर काय फरक पडतो. तसं नाही म्हणे, कसं आहे तू सुंदर दिसते. अरे म्हटलं तू येडा का खुडा रे, एवढा शिकला पण अनाडी राहिला.
हा
अरे त्याला म्हटलं माझं सौंदर्य माझ्या दिसण्यात नाही, माझ्या विचारात आहे.
बाय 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 मावशी,
त्याला सांगितलं आणि तुझ्या कार्यक्रमाला इथं हजर राहायचं.
तू तुझं सौंदर्य आता तुझ्या कोणत्या विचारात ये मला तू सांग. पण बाई मावशी तुझ्या या डोक्यावर
सांगतो, थांब थांब बाई, थांब थांब थांब. माझं ओझ या सगळ्या बायकांना मला द्यायला मी इथं आलो.
हा हा काय
माझं नाव काय आहे? काय माझं नाव? चंचला. मला लोक प्रेमानं मावशी म्हणतात, माझं नाव चंचल आहे.
हा हा
मला जरी लोक प्रेमानं मावशी म्हणत असल्या, माझं नाव जरी चंचल असलं तरी मला लोक अनेक नावाने ओळखतात. त्यातलं महत्वाचे नाव काय माहिती?
काय?
माझं नाव जरी माझं नाव जरी चंचल असलं, मला लोक लोक प्रेमाने मावशी म्हणत असल्या तरी मला लोक जिजाऊ नावाने ओळखतात, सावित्री नावाने ओळखतात, रमाई नावाने ओळखतात, फातिमा शेख नावाने ओळखतात, मुक्ता साळवे नावाने ओळखतात, दुर्गा भाभी नावाने ओळखतात.
बर
एवढंच नाही, या संपूर्ण समाजामध्ये, या विश्वामध्ये, या जगामध्ये ज्या ज्या स्त्रियांनी मानवमुक्तीसाठी आणि स्त्रीमुक्तीसाठी काम केलं त्या स्त्रियांच्या नावाने मला ओळखतात.
बाय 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 मावशी, बाई तुझं लयच सौंदर्य आहे.
कळलं का माझं सौंदर्य कसं आहे? बाई आपलं काम असं तसं नाही आहे, आपण लईच खतरनाक आहे.
हा हा
मग कसं आहे, मी पदरात घेते, पदरात घेतले की म्हणशील मावशीनं पदरात घेतलं, बरोबर आहे की नाही?
बरं मावशी,
बोल बाई.
बरं आता तुझं सौंदर्य मला दाखवच, पण ते तेवढं वजन जरा खाली ठेव.
आता चांगली दिसते ना?
आता हे गाठोडं कशाच आहे?
कसं आहे, आज काही व्यवस्थेला बायका पदर घेणाऱ्या आवडतात आणि व्यवस्थेतल्या काही लोकांना बायका पदर सोडलेला आवडतात. पण आपलं कसं आहे, बाई असणं महत्वाचं आहे. ती पदरात असो ती पदर सोडलेली असो, ती जन्म देते ना ती बाई, ती महत्वाची, जी या जना जगाची जननी आहे, या जगाची उद्धार करते. आणि म्हणून हे नुसतं गाठोडं नाही, हे गाठोडं काय माहिती का, या गाठोड्याला फार मोठा वारसा आहे, या गाठोड्याला फार मोठी परंपरा आहे.
हा काय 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 हा
हे गाठोडं जातीयंताचं गाठोड, हे गाठोड श्रीदास्यांताचं गाठोड आहे, हे गाठोड वर्गांताचं गाठोड आहे.
हा
या गाठोड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या गाठोड्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, दुर्गा भाभीचा, फातिमा शेखचा आणि मुक्ता साळवेचा वारसा आहे. आणि हे गाठोड या ठिकाणी द्यायला या लोकांना आली आहे. पण या गाठोड्यात काय माहिती, आधी खाली ठेवतो.
काय ठेव बाई तुझं वजन कमी कर.
माझं वजन या बायकांनी जर घेतलं, या पोरींनी घेतलं तर ते कमी होणार, पण तेच मी या ठिकाणी द्यायला आले.
बर
गाठोड्यात काय घेतलं माहिती का?
काय घेतलं?
माझी माय पूर्वी कामाला जायची, गाठोडं बांधायची आणि गाठोड्यामध्ये कांदा मुळा भाजी घ्यायची. माझी माय पूर्वी गावाला लग्नाला जात असेल तर गाठोडं बांधायची, गाठोडामध्ये लेकरायचे, पोरायचे, नवऱ्याचे कपडे घ्यायचे. आता परिस्थिती बदलली, गाठोड्याच्या जागेवर परस आली.
परस आली.
परस आली माझी माय काय करते माहिती का?
काय करती?
अशी कमरेला परस कशी चालते,
हा, कशी?
अशी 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 ठुमकत ठुमकत माझी माय परस घेऊन चालते.
त्याला परस नाही म्हणत व मावशी, पर्स.
मग हे बघ बाई, भाषेचं सौंदर्यशास्त्र मला काही शिकवू नको. माझी भाषा ही माझी भाषा आणि ती तुझी जितकी श्रेष्ठ आहे तितकीच माझी बी श्रेष्ठ आहे.
बर बर.
म्हणून माझ्या गाठोड्यात मी काय घेतलं माहिती का?
हा, काय घेतलं?
बाई मी गाठोड भांडल ग बया, अग बाई मी गाठोड भांडल ग बया, अग बाय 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 मी गाठोड भांडल ग बया. आणि त्यात काय घेतलं?
काय घेतलं?
त्यात पुस्तक घेतलं ग बया,
त्यात
त्यात पुस्तक घेतलं बया. मी गाठोड मी गाठोड भांडल ग बया. त्यात काय घेतलं?
काय घेतलं?
त्यात संविधान घेतलं ग बया.
संविधान घेतलं बया, त्यात संविधान घेतलं बया.
अशा पद्धतीने माझ्या गाठोड्यात मी पुस्तक घेतलं.
बाई मावशी, तुझ्या या गाठोड्यामध्ये एवढं मोठं संविधान कसं काय मावलं बाई?
आता बाई बाई हे गाठोड्यात संविधान मावलं, ते का मावलं?
हा
कारण हे गाठोडं काही साधं सुद्धा नाही. मी तुला सुरुवातीला सांगेल.
हा,
आता तुम्ही म्हणणार दादा माझ्या अर्ध्या गावाल्या मसनात गेल्या, पुस्तक वाचून काय होणार आहे, संविधान वाचून काय होणार आहे?
बरोबर आहे. हा हा,
पण ताई तुला म्हणून सांगते ना, हमीद दादा तुम्हाला म्हणून सांगते, पुस्तक वाचनाचं वय नसतं, शिक्षण घेण्याचं वय नसतं, संविधान समजून घेण्याचं वय नसतं. संविधान कुठल्याही वयात समजून घेता येतं, महत्वाचं आहे ते समजून घे. आणि तेच संविधान समजून सांगण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी तुमच्या समोर मी या ठिकाणी आहे. आणि मग गाठोड्यात काय घेतलं माहिती?
काय घेतलं?
हम्म, बाई मी ही गाठोड भांडल ग बया, अग बाई मी ही गाठोड भांडल ग बया, अग बाई मी ही गाठोड भांडल ग बया. आणि त्यात काय घेतलं?
काय घेतलं?
त्यात बाबासाहेब घेतले ग बया.
बाय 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 मावशी, एवढा मोठा तो माणूस, तू एवढूशा गाठोड्यात कसा काय घेशील बरं?
आता बाई बाई परत तुला तेच सांगते ना मी,
तू आम्हाला उल्लू बनवती बाई.
बाई उल्लू बनवण्यासारखी तू आहेस, एवढी मोठी शिकली पण अनाडीच राहिली.
बाई मावशी,
आता माझं गाठोड साधं सुद्धा नाही, तुला सुरुवातीलाच म्हणतो.
तू माझ्या कार्यक्रमात आली, मी तुला घेऊन आली आणि तुम्हाला म्हणती तुम्हाला शिकवू नको.
कसं आहे माहिती का, हा कार्यक्रम आता तुझा राहिलेला नाही, हा कार्यक्रम शरददादांचा राहिलेला नाही, हा कार्यक्रम त्यांचा आणि माझा झाला, कळलं का?
हा हा हा, बर.
आणि म्हणून तुला सांगते, माझ्या गाठोड्यात मी बाबासाहेब घेतले.
हा,
का घेतलं माहितीये का? आपण इतक्या वर्षानंतर, पंच्याहत्तर वर्षानंतर संविधानाची आठवण करायला जमलोय, इतक्या वर्षानंतर बाबासाहेबांना वंदन करतोय का?
का
त्याचा प्रश्न आहे आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे. काय उत्तर आहे माहितीये का?
काय?
वंदितो आता तुला ग बाई भीम, वंदितो आता तुला ग बाई भीम,
वंदितो आता तुला बाई भीम, वंदितो आता तुला.
चौदार तळ्याला आग लावली,
चौदार तळ्याला आग लावली,
पाणी ते पेटलं
ग बाई बाई, पाणी ते पेटलं ग बाई बाई, पाणी ते पेटलं
बाई बाई,
पाणी ते पेटलं.
पाणी मिळालं अधिकारानं मला, पाणी मिळालं
अधिकारानं मला,
म्हणून वंदितो तुला
ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
बाबासाहेबांनी हे संविधान लिहिलं आणि म्हणून बाबासाहेबांना वंदन करायचंय. मनुस्मृतीच्या छाताडावर,
मनुस्मृतीच्या छाताडावर
संविधान तू दिलं
बाई भीम, संविधान तू दिलं बाई भीम, संविधान तू दिलं.
न्याय स्वातंत्र्य समता दिली,
न्याय स्वातंत्र्य समता दिली,
म्हणून वंदितो
तुला बाई म्हणून वंदितो तुला बाई म्हणून वंदितो तुला.
बाबासाहेबांनी नुसतं संविधान लिहिलं एवढा साधा अर्थ नाहीये, तर बाबासाहेबांनी न्याय स्वातंत्र्य समता दिली, बंधुता दिली आणि म्हणून बाबासाहेबांना आपल्याला वंदन करायचंय. आणि म्हणून मी माझ्या गाठोड्यात काय घेतलंय?
बाबासाहेब.
हम्म, बाई मी ही गाठोड भांदल ग बया, बाई मी ही गाठोड भांदल ग बया. पुस्तक वाचून काय झालं?
काय झालं?
पुस्तक वाचून मुक्ता साळवे झाली, पुस्तक वाचून सावित्रीबाई फुले झाली. आणि म्हणून मला म्हणायचंय, पुस्तक वाचून मुक्ता झाली ग बया, पुस्तक वाचून सावित्री झाली ग बया. मावशी आता तुम्ही भी वाचा म्हणते बया,
आता तुम्ही भी वाचा म्हणते बया, आता तुम्ही भी वाचा म्हणते बया.
आमच्या पायाला साखरदंड ग बया.
अय मावशी,
आता बाई तुला मध्ये मध्ये बोलायचं असतं काही बी कशाला काय
मग तू काय बी म्हणशील का? आता आमच्या पायाला साखळदंड आहे का?
तुला दिसत नाही?
मला तर नाही दिसत बाई. किती छान छान पैंजण घातले असतील आमच्या आई बहिणी.
अगं बाई, हे जे साखरदंड आहे हे काय साधं बिधं साखरदंड नाही.
हा, मग
हे साखरदंड तुमच्या आमच्या पायाला आहेत, ते दिसत नाही. ते साखरदंड कशाचे माहिती का? हे साखरदंड पितृसत्तेचे, हे साखरदंड जातीचे, हे साखरदंड अंधश्रद्धेचे, हे साखरदंड अविद्येचे.
कशाचे?
ही सगळी साखरदंड तुमच्या आमच्या पायाला असतात, दिसत नाही, पण वर्षानुवर्ष तुम्हा आम्हाला गुलाम बनवून ठेवतात. आणि म्हणून आम्हाला हे साहित्य संमेलन उभं करावं लागतं. आणि म्हणून मला म्हणायचंय, हम्म, आमच्या पायाला साखरदंड ग बया, आमच्या पायाला साखरदंड ग बया.
काय
कसे तुटतील?
कसे तुटतील?
पुस्तक वाचून तुटणार बया, पुस्तक वाचून तुटणार बया, पुस्तक वाचून तुटणार बया. अगं बाई मी गाठोड बांधलं ग बया. काय माहिती का संवादाला, मी अशी कार्यक्रमाला जाते, माझं गाठोड लोकांना द्यायचा प्रयत्न करते, त्या बाया मला प्रश्न विचारतात. तुला काय प्रश्न विचारले का कधी कोणी?
बरोबर आहे मावशी. मला बी इथल्या बाया माणसं प्र-, बाया माणसं प्र-, प्रश्न करता की बाई आता आम्ही लढायचं कसं?
काय करतात?
तू म्हणते आम्हाला संविधान दिलं, बाबासाहेब दिला, सगळं काही दिलं, पण आता आम्ही लढायचं कसं?
आज इतकं सोपं उत्तर आहे त्याचं, पण आधी प्रश्न काय माहिती का, ते ऐकून घे.
कसं काय?
अगं सांग बाई आता मी कसं ग लढावं, अन कसं ग लढावं, अन कुणाला सांगावं. शेत गेलं बांध गेलं, शेत होतं आमचं, शेताला बांध होता, त्या बांधावरची आमची भांडणं असायची, मात्र तो बांध जिवंत होता. शेत गेली बांध गेलं, गेलं सारं रान ग. अरे शेत गेलं बांध गेलं, गेलं सारं रान ग. अन सांग बाई आता मी कसं ग लढावं, सांग बाई आता मी कसं ग लढावं, सांग बाई आता मी कसं ग लढावं. जात्यावरची ओवी माझी कुणी ग पळवली. जात्यावर ओवी म्हणायची माझी माय. लोककला, जे सकाळपासून आपण ज्या लोककलेबद्दल बोलतोय त्या जात्यावर माझी माय ओवी म्हणायची आणि आपलं दुःख मांडायची. कवयित्री बहिणाबाई पासून तर जनाईपर्यंत, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. अशी ती आमची बहिणाबाई जात्यावरची ओवी म्हणायची, आपलं दुःख मांडायची, जीवनाचा अर्थ सार सांगायची. आणि ते जातं पळवलं, जात गेलं ओवी गेली, गेलं सार रान ग. अन सांग बाई आता मी कसं ग लढावं,
सांग बाई आता मी कसं ग लढावं, सांग बाई आता मी कसं ग लढावं.
जात्यावर नाही ओवी पुस्तकात नाही ग, पुस्तकात नाही अन अभ्यासात नाही ग. जात गेलं ओवी गेली गेलं सार गाण ग, जात गेलं ओवी गेली गेलं सार गाण ग. अन सांग बाई आता मी कसं ग लढा,
सांग बाई आता मी कसं ग लढावं, सांग बाई आता मी कसं ग लढावं.
हा माझ्या मायला प्रश्न पडतो, मला तिला उत्तर द्यायचंय. अरे सावित्रीनं शिकवलं कसं मी लढावं, संविधानानं शिकवलं माझं मी लढावं, माझं मी लढावं आणि माझंच शिकावं. लढायला जाण आली संविधानाची आण ग, संविधानाची आण आहे तुम्हाला सगळ्यांना आणि मला. लढायला जाण आली संविधानाची आण ग, आणि लढायला जाते मी कधी तू येणार ग,
लढायला जाते मी कधी तो येणार ग, लढायला जाते मी कधी तो येणार ग.
आणि म्हणून सावित्रीमाईने आणि रमाईने, फातिमा शेखने, जिजाबाईने तुम्हा आम्हाला लढायला शिकवलं. ते लढण्याची सगळी शास्त्र शास्त्र सगळी ताकद आजच्या संविधानामध्ये आहे. ते संविधान तुम्हा मला वाचवायचंय आणि म्हणून मला म्हणायचंय, बाई मी ही गाठोड बांधल ग बया, अग बाई मी ही गाठोड बांधल ग बया, अग बाई मी ही गाठोड बांधल ग बया.
काय म्हणायचंय?
आणि त्यात काय घेतलं?
काय घेतलं?
त्यात अण्णा भाऊला घेतलं ग बया.
त्यात अण्णा भाऊला घेतलं ग बया, त्यात अण्णा भाऊला घेतलं ग बया.
आपण लोककलेवर बोलतोय, अण्णाभाऊ साठेंना आठवण करणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण या गाठोड्याच्या शेवटाकडे वळलोय. आणि म्हणून अण्णाभाऊंना वंदन करण्यासाठी, हम्म, अण्णा माझा भाऊ राया ओवाळते बाई, हे अण्णा माझा भाऊ राया ओवाळते बाई,
अण्णा माझा भाऊ राया ओवाळते बाई,
ओवाळे अण्णा माझा भाऊ राया ओवाळते बाई, ओवाळते बाई, त्याच गाण गाते बाई,
ओवाळते बाई, त्याच गाण गाते बाई, ओवाळते बाई, त्याच गाण गाते बाई.
अण्णा माझा भाऊ राया रशियात जातो, हे अण्णा माझा भाऊ राया रशियात जातो, रशियात जातो अन पोवाडा तो गातो, पोवाडा तो गातो कुडवाडी भूषणाचा, पोवाडा तो गातो कुडवाडी भूषणाचा, पोवाडा शिवाजीचा, पोवाडा शिवाजीचा, पोवाडा शिवाचा, पोवाडा शिवाजीचा. भीम भीम म्हणता रथ भीमाचा वळतो, हे भीम भीम म्हणता रथ भीमाचा वळतो. अण्णाभाऊ साठे कामगार चळवळीत, कम्युनिस्ट चळवळीत काम करायचे, आणि म्हणून भीम भीम म्हणता रथ भीमाचा वळतो, लाल झेंडा हाती घेतो, नारा जय भीम दे. झेंडा हाती घेतो, जय भीम देतो, झेंडा हाती घेतो, नारा जय भीम देतो. फकीरा लिहितो गातो माणसाच गाण, अरे फकीरा लिहितो गातो माणसाच गाण, आणि तेच गाणं गाते बाई. माझ्या गाठोड्यात मी काय गाणं गाते? तेच गाणं गाते बाई, त्याला हो वाढते बाई. गाणं गाते बाई, त्याला हो वाढते बाई. गाणं गाते बाई, त्याला हो वाढते बाई. बाई मी ही गाठोड बांधल ग बया, अग बाई मी ही गाठोड बांधल ग बया, गाठ मुक्तीची बांधली ग बया, गाठ मुक्तीची
असं का? बांधली ग बया, गाठ मुक्तीची बांधली ग बया, गाठ मुक्तीची बांधली ग बया.
धार भीम विचाराची ग बया, धार संविधानाची ग बया. आणि माझं गाठोड घेऊन मी आता कुठे जाते?
कुठे जाते?
दादा, हे गाठोड माझ्या सगळ्या मावशांना, माझ्या सगळ्या दादांना आणि बहिणींना मला द्यायचंय. आणि गाठोड घेऊन आम्हाला कुठे जायचंय?
कुठे जायचंय?
अग बाई मी ही मोर्चाला जाते म्हणते ग बया. कशाचा मोर्चा? संविधान संरक्षणासाठीचा मोर्चा, जाती अंतासाठीचा मोर्चा, वर्गांतासाठीचा मोर्चा, पितृसत्ता अंत्यासाठीचा मोर्चा. त्या मोर्चाला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना उठायचंय, कंबर कसायचंय. आणि म्हणून मला जायचंय कुठं?
कुठं?
बाई मी ही मोर्चाला जाते म्हणते ग बया. आणि तिथं जाऊन काय करते?
काय करते?
बाई मी ही मोर्चाला जाते म्हणते ग बया. अगं बाई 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 मी ही मोर्चाला जाते म्हणते ग बया. आणि तिथं जाऊन काय करते? नारा जय भीमचा देते ग बया.
जय भीमचा देते ग बया, नारा जय भीमचा देते ग बया, नारा जय भीमचा देते ग बया.
धन्यवाद, thank you.
क्या बात है.